उन्हाळ्यात ताक कधी प्यावे? जेवणानंतर की जेवणाआधी? ताक प्यायल्याने वजन तर कमी होतेच, पण आरोग्याच्या अनेक समस्या देखील गायब होतात. मंडळी, उन्हाळा सुरू झाला की ताक पिण्याची तीव्र इच्छा प्रत्येकाला होते. सध्या काही ठिकाणी उष्णता जाणवू लागली आहे. उष्णतेच्या लाटांमुळे आपल्याला घामाघूम होते आणि या उष्णतेच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी लोक थंड पेयाचा आधार घेतात. जर आपल्याला साखरयुक्त पेय टाळायचे असेल तर उन्हाळ्यात ताक प्या. पण बरेच जण तिन्ही वेळ किंवा कोणत्याही वेळेत ताक पितात. ताक पिण्याचे फायदे अनेक आहेत, पण शरीराला ताकातून पौष्टिक घटक मिळावे यासाठी ताक कधी प्यावे? ताक, झांज, मठ्ठा अशा रूपात ताकाचे सेवन करण्यात येते. पण ताक पिण्याची योग्य पद्धत, योग्य वेळ कोणती? ताक पिण्याच्या योग्य वेळेबद्दल आहार तज्ज्ञ सांगतात, उन्हाळ्यात शरीराला पोषण यासह गारवा मिळावा यासाठी ताक पिणे गरजेचे आहे. लंच टाईममध्ये नियमित ताक प्यायल्याने आरोग्याला अनेक फायदेच फायदे होतात. शिवाय शरीराला अनेक पौष्टिक घटक मिळतात. चला तर मंडळी, दुपारी ताक पिण्याचे फायदे काय आहेत जाणून घेऊया. नंबर एक, पौष्टिकतेने परिपूर्ण. ताक हे एक मिल्क ड्रिंक आहे. त्यात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते. दुपारी ताक प्यायल्याने शरीराला न्यूट्रिशनल पॉवर मिळते, ज्यामुळे दिवसभर ताजेतवाने आणि उत्साही वाटू लागते. शिवाय बराच काळ भूकही लागत नाही. नंबर दोन, पचनक्रिया सुधारते. ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जसे की लॅक्टोबॅसिलस आणि बिफिडोबॅक्टेरिया, जे पचन सुधारण्यास मदत करतात. हे चांगले बॅक्टेरिया आपल्या आतड्यातील वाईट बॅक्टेरिया नष्ट करतात आणि पचनक्रिया सुधारतात. अशा स्थितीत गॅस, बद्धकोष्ठता आणि इतर पोटाच्या विकारांपासून आराम मिळतो. शिवाय वजनसुद्धा कमी करण्यास मदत होते. नंबर तीन, बॉडी हायड्रेट राहते. ताकामध्ये जास्त प्रमाणात पाणी असते, ज्यामुळे आपले शरीर हायड्रेट राहते. दुपारी ताक प्यायल्याने शरीरातील पाण्याची पातळी योग्य प्रमाणात राहते. यासह उन्हाळ्यात डिहायड्रेट होण्यापासून बचाव होतो. नंबर चार, फ्रेश आणि ताजेतवाने वाटते. ताक प्यायल्यानंतर शांतता आणि ताजेपणा जाणवतो. त्याचे थंड आणि आरामदायी गुणधर्म शरीराला शांत करते. जेव्हा मन निरोगी राहते तेव्हा आपण दैनंदिन जीवनातील सामान्य कामे आनंदाने करतो. नंबर पाच, जीवनसत्वे व खनिजांचा साठा. ताकामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी यासारख्या जीवनसत्व आणि खनिजे आढळतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक असतात. हे घटक आपल्याला निरोगी आणि मजबूत बनवतात. यासह विविध शारीरिक प्रक्रियांमध्ये मदत करतात. त्यामुळे जेवणाआधी किंवा जेवल्यानंतर ताक जरूर प्यावे. तर मंडळी, उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही ताक पित असाल तर दुपारी ताक अवश्य प्या. तसेच जेवणाआधी किंवा जेवणानंतर कधीही तुम्ही ताक पिऊ शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.